शेतकरी मित्रांनो, पारोळ्याचे व्यापारी ताते शेठ आणि बापू शेठ यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांनी आज बऱ्याच बैलजोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत आणि आता बाजाराला सुरुवात झाली झालेली. तर तात्या, किती आणलेले जोड्या आपण बाजारामध्ये आज?
अकरा जोड्या.
अकरा आणलेले आहेत आपण. तर बाजार कसा आहे आजचा?
चांगला बरा ना.
बाजार चांगला आहे. आता याचे पुढचे बाजार चांगले भरणार आहेत. तर आज आपल्याकडे मा माडवी गावरान खिल्लार जोड्या आणलेले आहेत आपण, बरोबर.
हा, ऊसवाला चालू. हो,
तर या जोडीची काय ऑफर आहे द्यायला?
पंचावन्न हजार.
फक्त पंचावन्न हजार रुपये. पहा मित्रांनो, यांच्या दावणीला फक्त आपल्याला चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न हजाराच्या जोड्या भेटणार आहेत. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा गावरान आहे ना, प्युअर गावरान आहेत.
हा, प्युअर गावरान.
कशाला चालू आहेत मग?
गाडी वखर फुल उधार होई जाते ना दोन चार हजार
फुल गॅरंटीचे बैल आहेत आज. आणि द्यायला कसे होतील मग आता फायनल? दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत प्रत्येक जोडीच्या मागे. मित्रांनो पाहू शकता, गावरान खिल्लार आहेत, चांगली जोडी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत ते स्वतः. ही जोडीचे तात्या ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार.
जोडी मस्त मित्रांनो, पाहू शकता. मागितले कोणी यांना?
मागे ना पासष्टला.
पाच पर्यंत मागतायत. दाताला कसे दोघी? दाताला दोघी करदात आहेत. गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जे आपण किमती सांगतायत त्यामध्ये दोन चार हजार रुपये नक्की कमी होतील. ही माडवीचे
एकसष्ट हजार.
फक्त एकसष्ट हजार रुपये. आणि द्यायला मग तात्या पंचावन्न पर्यंत.
पंचावन्न हजार.
पहा मित्रांनो, पंचावन्नला फायनल आहेत. दाताला कसे दोघी?
सहा सहा दोन्ही.
दाताला सहा सहा दात आहेत. गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत स्वतः. या जोडीचे आण कसे जोडीचे किंमत?
साठ हजार.
फक्त साठ हजार रुपये. आणि द्यायला मग तात्या दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत प्रत्येक जोडीच्या मागे.
होई जाई दोन चार हजार.
मित्रांनो, पूर्ण दावण भरलेली आणि चांगला बाजार भरलेला आजचा. आता याच्या पुढचे बी चांगला बाजार भरणार आहेत. गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहे तात्या, फुल गॅरंटी एकदम एकदम गरीब आहेत ना, बरोबर.
वखर गाडी एकदा
या जोडीचे
एकावन्न हजार.
फक्त एकावन्न हजार रुपये. पहा मित्रांनो, एकदम कमी किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत, म्हणजे प्रत्येकाला पुरवडेल अशा. दाताला कसे ते?
त्या बी सहा सहा आहेत.
दातालाही सहा सहा दात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणारच होता. हे जोडीचे
बावन्न हजार.
फक्त बावन्न हजार रुपये. आणि द्यायला मग तात्या फायनल किती?
पंचेचाळीस.
फक्त पंचेचाळीस पर्यंत होणार आहे. मित्रांनो पाहू शकता, छान जोडी, चांगली गॅरंटीची जोडी. दाताला कसे दोघी?
दोन्ही करतात.
दाताला दोघी करतात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. पाहू शकता मित्रांनो, जोड्या वगैरे चांगल्या आहेत. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आणत असतात. आज त्यांनी चांगल्या क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत बाजारामध्ये, पाहू शकता तुम्ही. आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे लावलेल्या आहेत मी. पाहू शकता आपण, जोड्या वगैरे चांगले आहेत. जोडे गॅरंटीच्या जोड्या आहेत मित्रांनो, संपूर्ण जोड्या गॅरंटीच्या असतात या ठिकाणी. ताते शेठ यांचा व्यवहार पण चांगला आहे. तुम्ही बरेच त्यांचे व्हिडिओ वगैरे पाहत असाल. चांगला व्यवहार आहे, एकच नंबर व्यवहार आहे यांचा. हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे मागून वगैरे तुम्हाला संपूर्ण जोड्या वगैरे मी मागून लावतोय. ज्या शेतकरी मित्रांना बा बघायचं असेल तुम्ही समोर या, समोर पहा किंवा व्हिडिओमध्ये तुम्हाला जी पण जोडी आवडली तिचा स्क्रीनशॉट काढा आणि ताते शेठ यांना पाठवा व्हॉट्सअपला आणि सांगा की ही जोडी मला लागणार आहे. तर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की डिस्काउंट देतील ते दोन तीन हजार रुपये.
नाही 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 काही नाही, वखर
आलेले शेतकरी मागण्यासाठी.
चल बेटा. पडी द्याला लाभ पुन्हा आत्मा पहिले काय एकाच गाडी
हा, मग बदलाम बैला फोटो बाजू बराबर रे.
फोटो ना मग त्यांचे धरा धरायचे
तुम्ही तर बोला एक बस.
वीस पंधरा मग आलं तर जाऊन दे. मग खुल्ला लिहिल्या तर ना खुल्ला इकडे करा विचार लागेल. बोला तुमना बदला ना तुम्ही इथे काय
खुल्ला लिहिला लागेल.
अरे बाबा बोला पट्टाच ना.
ए हो, चमका काम नाही कर ब्या चालते.
ना तुमने तीन मोक्या दिले ना आहेत का?
तीन मोका दुरुस्त सांगितलं आम्ही असं जिंकली काही नाही आपा, आम्ही असं जिंकली काहीच नाही.
मग तेव्हा ते नोट तेव्हा ते नोट तेव्हा
दिला पंधरा हजार रुपये ओटा पंधरा म्हणून चांगलं.
वीस करा ना जबानच्या का काय वीस ना पंधरा.
कोण सांगितलं वीस हजार?
वीस या बोललात ना हो, काय
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
शेतकरी का आपण?
शेतकरी.
कुठले आहेत आपण?
वाघरा वाघरी.
वाघरा वाघरेचे आहेत आपण.
हो.
तर काय ऑफर आहे बैलांची?
बैलांची पंचेचाळीस हजार.
सांगायला पंचेचाळीस हजार रुपये. आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
द्यायला चाळीस पर्यंत पाहिजे.
द्यायला चाळीस पर्यंत फायनल. दाताला कसे दोघे?
दाताला लागलेली दात.
दाताला लागलेले आहेत. गॅरंटी वगैरे ती दोघांची?
गॅरंटी पूर्ण कामाची, मार्क्या बट्या उघड्या मार्क्याच्या.
फुल कामाला चालू आहेत. मार्के बसेचे आपण मालक असणार आहेत. मित्रांनो, शेत शेतकरी आहेत, वाघरे वगैरेचे आहेत ते. जोडी चांगली आहे, दाताला पूर्ण आलेली, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. घ्या बरं पुढे जरा दादा जोडी. हे पाहू, फक्त एक रुपये बेण्यावर, आठ दिवस उधार.
एक रुपये देणार आठ उदा. आठ उदा.
बरोबर. मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी एक रुपयावर देणार आहेत, कारण जोडी त्यांची गॅरंटीची. तर आपलं नाव नंबर सांगा दादा.
नाव किशोर जगन्नाथ पाटील, राहणार वाघरे.
मो Mobile number?
Mobile number एक्क्याण्णव अठ्ठावन्न अडतीस झिरो सात एकोणावीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण येऊ शकतात. निखिल दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
झाला का व्यवहार?
हा झाला दादा.
कसा केला व्यवहार आपण?
बदली न केला दादा यावर.
बदलीचा व्यवहार केला. किती रुपये दिले यांनी?
अकरा हजार रुपये दिले दादा, फक्त अकरा हजार रुपये फक्त करायचा होता यावर.
फक्त अकरा हजार रुपयेवर. बरोबर. दाताला कसे होते दोघे?
दादाला पूर्ण झाले होते दादा आता.
दाताला पूर्ण आले होते.
हो, सर्व वखर गाडी नागरची संपूर्ण गॅरंटी दिलेली दादा.
यांना आपण गॅरंटी काय दिली मग? फुल गॅरंटी दिली आपण.
हो, फुल.
दादा ते कुठले आहेत?
दा-
गडवेलचे आहेत का आपण? तर फक्त अकरा हजार रुपये व्यवहार केलेला आहे आपण.
हा.
बदल्याचा व्यवहार आलेला आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे यांना संपूर्ण दिली. मार्के बशीचे मालक असणार आहेत. बरोबर.